आज पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांच्या हृदयातले आपले उमेदवार सुहास भैया, ज्यांनी आज आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, ते आमचे मामा विलास बापू, उपस्थित असलेले आमचे मामाचे चिरंजीव धर्मेश भैया, स्टेजवर उपस्थित असलेले भाजपचे खांदे समर्थक अनिल बाबर, आमचे मार्गदर्शक गुरुवर्णीय विनोदजी गुळवणे, उत्तम बापू चोथे, अमोलजी बाबर आणि ज्यांनी खरोखर हा योग घडवून आणला, शिंदे साहेबाच्या सभेच्या वेळेला ज्यांनी माझ्या कानात सांगितलं ते आपले प्रताप नाना. आता सगळ्यांची नावं घेऊन वेळ घालवण्यापेक्षा स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि समोर बसलेले सर्व बंधूंनो, मला वाटतं मी कधी मामाला शब्द टाकला नव्हता, राजकारणाविषयी कधी बोलणं नव्हतं. मामा येत जात होते. प्रताप नाना शिंदे साहेबाच्या कार्यक्रमा दिवशी मला म्हटले की अध्यक्ष साहेब, आपल्याला आपला पाहुणा या प्रवाहात घ्यायला लागतोय. नानाला म्हणलं तुम्ही बोलून बघा. नाना म्हणले दोन पिढ्याचं नातं आहे, तुम्हीच पुढं व्हा, तुम्ही बोलून बघा. मी मामाला आणि धर्मेशला विनंती केली की मामा बाच्याला जरा संकटात आहे, बाच्याला मदत करावं लागत्या. आता सगळी जवळजवळ जबाबदारी माझ्यावर आहे आणि तुम्हाला या निवडणुकीमध्ये जरा आमच्या संग यावं लागतंय. मला वाटतं काही गोष्टीवरती चर्चा झाल्या. मामाने सांगितलं की सगळ्या गोष्टी पुढच्या तुम्हाला बघावं लागतील. मामाला सांगताना मी सांगितलं की एखादं लग्न जमवायचं असतंय त्यावेळेला मुलीच्या बाजूनं कोण असतो आणि मुलाच्या बाजूनं कोण असतो त्या याद्यावर सह्या करणारा बघितलं जातं. तर धर्मेशराव आणि मामाला मी सांगतो की तुमच्या याद्यावर तासगावच्या पाटलाची एक सह्या आहे प्रताप नानाची आणि आटपाडीचे पाटील म्हणून माझी एक सह्या आहे.
त्यामुळे तुमचं पक्का कार्यक्रम आहे, ह्यात कुठली शंका नाही. जी मदत होईल ती मनापासून होईल. तुम्ही काही गोष्टी सांगितल्या की तुम्हाला राजकारणामध्ये एवढ्या अज्ञानात तुम्ही राहिलात की मला तुमचं काही किस्से 1 तास 2 तास तुमच्या संग बसल्यानंतर तुम्ही बोलला, खरोखर वाईट वाटलं की मामाला मी सांगितलं की एक वेड्या बाबळीचं झाड असतंय, आमच्या इकडे आम्ही त्याला चिलार म्हणतो. त्या झाडाच्या खाली कुठलंही तण सुद्धा येत नाही, पीक यायचं बाजूलाच राहतं. तसं तुम्ही निवडच करताना वेड्या बाबळीच्या झाडाची केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला कितीही खत पाणी जरी बाहेरून घातलं तर ती झाड काय दुसऱ्या झाडाला शेजारी अगदी काँग्रेसला पण उगून येऊ देत नाही, अशा पद्धतीचं ती झाड आहे. मला वाटतं एखादं झाड ऑक्सिजन घेतं आणि नायट्रोजन सोडतं, पण ही येड्या बाबळीचं झाड आहे, ऑक्सिजन बी घेतं नायट्रोजन बी घेतं. झाड म्हटलं का त्या झाडाला वाढीसाठी फक्त पॉझिटिव्ह घेतं, सगळं आपण बी पॉझिटिव्ह घटक घेतो आणि निगेटिव्ह टाकून देतो, पण त्या झाडाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह बी लागते. त्यामुळं तुमची काही वाढ होणार नाही. तुम्ही अगदी गोंडस रत्नागिरी हापूसचं झाड तुम्हाला देतो, त्याच्या सावलीला तुम्ही या आणि काही मदत करायची ती निश्चितपणाने आम्ही तुम्हाला मदत करू. मामाने सगळ्या गोष्टी मान्य केल्या. मला म्हणले त्या दोघांना बी बोलवा घरी. आम्ही दोघांनाही बोलवलं, भावा भावांना. आम्ही तिघे एकत्र बसून काही चर्चा झाली आणि मामाला संघ घेऊन जायचं ठरवलं आणि तो आजचा योग आज घडून आलेला आहे. मला वाटतं निश्चितपणाने मामा तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. माझ्याकडे तुम्हाला सांगायची वेळच येणार नाही की तुम्हाला भैयासाहेबाकडून इथंच तुम्हाला मदत केली जाईल. आणि तुम्ही एवढी साधी गोळी माणसं आहात की एखाद्यावर जीव लावला तर मनापासून लावता. आम्ही अनेक कार्यकर्ते बघितले की लाभ घेतात आणि निघून जातात, पण तीन तीन पिढ्या तुम्ही कुठलाच लाभ न घेता अगदी मनापासून जीव लावून राहिलाय. मला वाटतं आमचा लाभ काही प्रमाणात जरी तुम्हाला मिळाला तर तुम्ही जातानाही पुढच्या पिढीला सांगणार की 5 पिढी यांची सेवा करा, की एवढ्या पद्धतीची तुमची आम्ही निश्चितपणानं सेवा करू.
मला वाटतं जास्त बोलण्यापेक्षा वेळ झालेला आहे. माझ्या तालुक्याची जबाबदारी माझ्या मोठी आहे. मगाच्याने मी सुहासला म्हणत होतो की मी बोलून जातो, सुहास भैया म्हणजे तुम्ही जाऊ नका, शेवटपर्यंत थांबा. पण वास्तविक पाहता मला तुम्हाला आज सगळी गोळा झालाय, त्यामुळे सांगण्याची गरज आहे. आज जिल्ह्याच्या पाठीमागच्या राजकारणाचा सगळा जर विचार केला तर मला वाटतं ज्या कुटुंबातली जी व्यक्ती राजकारणामध्ये असणारी आहे आपल्यातून निघून जाती, त्या व्यक्तीच्या कुटुंबातल्या पुढच्या व्यक्तीला मला वाटतं चाल दिली जाते. आपल्या जिल्ह्यातली परिस्थिती बघायला झाली, आर आबा आपल्यातून गेले, रोहित पाटलांचं वय भरत नव्हतं, परंतु त्यांच्या पत्नी सुमनताईंना अगदी पुढे चाल दिल्यागत कोण असे दुर्मिळ कोण तर उभा राहिले होते, मला वाटतं त्या कुटुंबाला चाल दिली. ज्यावेळेला डॉक्टर कदम साहेब आपल्यातून गेले त्याही वेळेला त्यांच्या कुटुंबामध्ये विश्वजित कदमांना पुढे चाल दिली गेली. मला वाटतं राजकारणात पुण्याचा जास्त विरोध केला नाही. ज्यावेळी राजाराम बापू वारले त्याही वेळेला जयंत पाटील ऑस्ट्रेलियात शिकत होते आणि जयंत पाटलांना तिथनं आणून बिनविरोध आमदार केलं. मला वाटतं या तिन्ही कुटुंबांना त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबातलाच आमदार व्हावा याच्यासाठी भाऊनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते. पण आज भाऊच्या कुटुंबावर ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला मला वाटतं वास्तविक पाहता ही निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती, पण काही रणनीती वेगळी चालू झाली आणि या राजकारणाला एक दिशा देऊन समदुखी लोकांनी एकत्र येऊन त्यांना आता थांबवलं पाहिजे अशा पद्धतीचं डावपेच आखलं गेलं. पण मला वाटतं काही डाव आम्ही भाऊकडून शिकलो होतो, त्यातलं काही डाव आम्ही बी टाकलं आणि त्यात आम्ही जरा बऱ्यापैकी सक्सेस झालोय. पण अशी तरुणाची फळी बघितली समोर बसलेली विट्यातली, तर मला वाटतं असं कितीही डाव पडलं तर परतवण्याची ताकद तुमच्यात आणि आमच्यात आहे आणि ती निश्चितपणानं आपण परतवू. निवडणूक कशासाठी असते? निवडणूक निवडून दिल्यानंतर जे आपल्याकडे जबाबदारी दिल्या त्या जबाबदारीने या मतदारसंघातला विकास करणे, मतदारसंघातली कामं करणे याच्यासाठीच निवडणूक असते. मला वाटतं कोण यात व्यावसायिक निवडणूक आणते असं मी म्हणत नाही. मी मगा येताना घाटावरती जरा थांबलो चहा घ्यायला, त्यावेळेला एक समोरच्या उमेदवाराची एक गाडी प्रचारात झाली होती आणि त्या गाडीमधलं मी संभाषण ऐकलं. म्हणजे ती स्पीकरवर जी चालू असते ती पेनड्राईव्ह लावून, त्यामध्ये एकही गोष्ट विकास कामाची नाही. आम्ही इंजिनिअरिंग कॉलेज उभा केलं, आम्ही अगदी बी फार्मसी उभा केलं, बी फार्मसी उभा केलं. मला वाटतं ही व्यावसायिक दृष्टिकोन आहे, त्यात व्यवसाय आहे. मी पेट्रोल पंप उभा केले यात म्हटलं गेलं नाही, पण व्यवसाय आणि राजकारणातली कामं ह्यातला यांना फरक कळत नाही. म्हणजे तुम्ही सांगताय का, तुम्ही 10 वर्ष आमदार म्हणून काम केले, तुम्ही काय केलं हे सांगायला पाहिजे. नेता जरी आज गेला तर नेत्यानं केलेल्या कामं तुम्ही आज 5 तास भाषण करा म्हटलं तर मी 5 तास कामं सांगू शकतो. तुम्हाला सांगायला काहीच काम नाही. मग तुम्ही संस्थात्मक दृष्टिकोनातून जर सांगत असला तर कुठला ऍडमिशन तुम्ही फुकाट देताय? सगळ्या ऍडमिशनला व्यावसायिक दृष्टीतनं पैसे घेताय. आता बापूच्या बाबतीतच एक किस्सा सांगायचा झाला. बापूने एक डी फार्मला ऍडमिशन मागितलं, पोरं गेली होती मागाय, बापूला 2 लाख द्यायला लागते म्हणून सांगितलं. बापू आज गेले आणि उतरताना संध्याकाळी म्हणले, पोरं 2 लाख तुमच्या कॉलेजवर सांगितले, 1 लाखाभराची जुळणी करतो, तेवढं ऍडमिशन द्या मुलाला. बापू शाळा बंद पाडायची आहे का? 2च लाख भरावं लागणार. मला वाटतं आयुष्य ज्यांनी 2-2 पिढ्या घालवल्या अशा माणसाला हे उत्तर बरोबर नाही. आणि ही व्यावसायिक राजकारण तुम्ही आज प्रचारामध्ये सांगताय, म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातून तुम्ही राजकारण करताय, हे थांबलं पाहिजे. तुम्ही मतदारसंघामध्ये ज्या वेळेला 10 वर्ष काम केली त्यावेळेला टेंभूचा एक दगड इकडल्या इकडे हल्ला नाही, जसाच्या तसं होतं. तुम्ही निरखून मागच्या वेळेचा तुम्ही अगदी 10 मिनिट डोळे दाखवून तपस्या करा आणि 2014 नंतर जी 24 मधला कालखंडाचा तुम्ही विचार करा, एकही वडा वगैरे तलाव शिल्लक राहिला नाही की त्या भागामध्ये पाणी गेलं नाही. मला वाटतं बापूंनी सांगितलं की ह्या तलावात पाणी सोडा म्हणून आम्ही 10 वेळा गेलो होतो समोरच्या माणसाकडे, पण आम्ही सहजासहजी भावाला म्हणलं की तुम्ही या तलावामध्ये पाणी सोडून भरून देऊ शकता का? तर ते काय तर उलटा तलाव भरतोय, तर उलट्या पद्धतीने पाणी सोडून तो तलाव भावनं भरून घेतलं. म्हणजे ह्यात बुद्धीच चालू आहे, हा विषयच आपला नाही, हा व्यावसायिक आपला विषय, हा पाणी देणं पाणी भरून देणं हा आपलं काम नाही असं मला वाटतं. त्यांनी 10 वर्षामध्ये काम केलेलं आहे. ह्या 14 नंतर 24 पर्यंत काम झालं, त्यातलं जी गावं राहिली त्या गावातल्या काही लोकांच्या कल्पना होत्या की भाऊ तुम्ही म्हणताल की मी टेंभूचं पाणी दिलो आणि मी सक्षम झालो, मी दिलेल्या शब्दातनं मोकळं झालो. पण 42 गावातल्या लोकांनी सांगितलं की भाऊ आम्हाला तुम्ही पाणी द्या, त्या वेळेला खरं तुम्ही टेंभूचं जनक राहाल आणि तुम्ही टेंभूचं काम केलं असं समजू. मला वाटतं माझ्या भागातल्या काही गावातल्या लोकांना भाऊनी सांगितलं की 2024च्या निवडणुकीला मी तुमच्या दारात मतदान मागायला येईन.